छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची स्मार्ट स्टुडंट एक्झाम घेऊन त्यामधील टॉप टेन विद्यार्थ्यांची निवड इस्रोला भेट देण्यासाठी केली होती. या विद्यार्थ्यांनी विक्रम साराभाई स्पेस सेंटर तिरुवनंतपुरम केरळ येथे भेट दिली आहे. या भेटीबाबत कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी बालदिनाच्या दिवशी विद्यार्थ्यांना विमानाने थेट केरळला पाठवलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रथमच विमान प्रवास करत त्यांनी विक्रम साराभाई स्पेस सेंटरला भेट देऊन रॉकेटचं प्रक्षेपण पाहिलं. तसेच तेथे यापूर्वी विविध रॉकेटचं प्रक्षेपण केलेले रॉकेट पाहिले. मनपा शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी कसे आले आहेत असं त्यांनी विचारलं असता त्यांना मनपा आयुक्त तथा प्रशासक यांच्या संकल्पनेतून घेतलेल्या स्मार्ट परीक्षेबाबत सांगितलं असता त्यांनी रॉकेटची प्रतिकृती आयुक्त तथा प्रशासक महोदय यांना भेट देण्यासाठी दिली. इस्रो हे ठिकाण विद्यार्थ्यांना पाहण्याची अशी संधी महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच मिळाली आहे. यामध्ये मनपा केंद्रीय प्राथमिक शाळा नारेगाव, सिडको एन सेवन, हर्सुल, इंदिरानगर, बायजीपुरा आणि प्राथमिक शाळा विटखेडा व मिटमिटा या शाळेतील विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांसोबत अंकुश पांढरे, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख ज्ञानदेव सांगळे, कार्यक्रम अधिकारी किरण तबडे, मंगेश जाधव, उमा पाटील, सविता बांबर्डे हे शिक्षक होते. या भेटीबाबत कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी ज्ञानदेव सांगळे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये कार्यक्रम अधिकारी आहे. आज अ, मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक महोदय माननीय जी श्रीकांत साहेब यांच्या संकल्पनेतून स्मार्ट स्टुडंट एक्झाम घेतलेल्या परीक्षेमधून जे टॉप इलेवन विद्यार्थी निवडलेले आहेत, या विद्यार्थ्यांना घेऊन अ, विक्रम साराभाई स्पेस सेंटर अ, म, रॉकेट प्रक्षेपण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी केरळ राज्यामध्ये थुंबा तिरुअनंतपुरम या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी आपण पाहतोय जे G S L V satellite centre आहे, त्यानंतर जी एस एल व्हीची दुसरी प्रतिकृती आहे आणि पी एस एल व्ही आहे आणि जे की आता याच्यावर काम केलं जात आहे ते एन जी एल व्हीची सुद्धा इथं या ठिकाणी प्रतिकृती लावली. आमच्या महानगरपालिकेच्या शाळेतले हे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर आता आपण या डायरेक्ट विद्यार्थ्यांनाच विचारू की आपल्याला कसं वाटलं ही भेट देऊन. अं, बेटा, तुझं नाव काय आहे?
आरोही.
तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
मनपा प्राथमिक विद्यालय, सिडको एन सेवन, छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुला या ठिकाणी भेट देऊन कसं वाटलं?
म्हणजे मला खूप छान वाटतंय आणि स्पेसबद्दलची सगळी माहिती मिळाली. स्पेसबद्दल जी मनात शंका होती ते आता डाऊट ते क्लिअर झालेत. स्पेस आणि रॉकेटबद्दलची माहिती मिळाली. आता पुढे वुमन्सला वुमन्सला पण प प- पाठवणार आहे स्पेसमध्ये, त्याचीसुद्धा माहिती मिळाली.
ओके बेटा, तुझी या स्पेस सेंटरला भेट देण्यासाठी निवड कशी झाली?
अ, सरांनी म्हणजे जी श्रीकांत सरांनी आमच्या शाळेबद्दल शाळेमध्ये सर्व महानगरपालिकेच्या शाळेमध्ये स एक स्मार्ट स्कूल टू बेस्ट स्कूलमध्ये म्हणून अ, एक परीक्षा ठेवली होती. त्यामध्ये सहाशे प्रश्नांची क्वेश्चन बँक दिली होती. त्यावरती शाळास्तरीयवर परीक्षा झालेल्या विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यांची सिटी लेवलवर परीक्षा झाली आणि त्यातून आम्ही टॉप इलेवन तयार झालो.
ओके, छान. बेटा, तुझं नाव काय आहे?
सोहम सुरसे.
सोहम सुरशे.
सुरसे.
कोणत्या वर्गात शिकतो तू?
आठवी.
आठवी. शाळेचं नाव?
मनप्रा शाळा विटखेडा.
विटखेडा. तुला कसं वाटलं या स्पेस सेंटरला भेट देऊन?
सर, खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. काय काय पाहिलं तू?
सर, रॉकेट, रॉकेटच्या आतमधले
पार्ट, हां.
पार्ट्स वगैरे, अजून सॅटेलाइट्स.
तुझ्या शाळेचं नाव काय?
मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, नायगाव.
तुला हे इथं भेट देऊन कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं. इथे आम्हाला वेगवेगळे रॉकेट, त्याचे प्रकार बघायला मिळाले आणि त्याच्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन पण मिळाली.
बर. हो, काय काय पाहिलं तू आतमध्ये?
आम्ही सायटल सॅटेलाइट्स आणि वेगवेगळ्या ग्रहावर आप आप आपले वजन आणि आपल्या वजनात कसं कसं वेगळं पण आहे ते पाहिजे.
हां. बर, तुझे आई वडील काय करतात?
माझा आई होम
हो, बर, हाऊस वाईफ आहे,
हाऊसवाईफ आहे आणि माझे वडील स्टील फर्निचर काम करतात.
काम करतात. तुझं नाव काय आहे?
अक्षरा.
काय?
माझं नाव अक्षरा इटेकर आहे.
हां,
माझ्या शाळेचे नाव मनपा प्राशाळा विटखेडा, अ, छत्रपती संभाजीनगर.
बर. तू इथं भेट द्यायला कशी काय आली?
अ, आयुक्त साहेबांनी smart school to best school या उप उपक्रमातून स्मार्ट स्टुडंट स्टुडंट एक्झाम घेतली होती.
हां,
त्यात टॉप इलेवनमध्ये मी आहे.
ओके. तुला भेट देऊन कसं वाटलं बेटा आता इथं?
सर, खूप छान वाटलं. इथे आम्हाला समजलं की रॉकेटमध्ये वेगवेगळे रॉकेटचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याचे चार भाग असतात, त्याच्यात सॅटेलाईट वगैरे असतात.
हां, बर, हां,
आणि आता पुढच्या वर्षी गगनयान हे आपलं रॉकेट जाणार आहे.
बरोबर.
त्याच्यात पहिले डेमोसाठी एक हे जाणार आहे, रोबोट जाणार आहे आणि नंतर मग त्याच्यात आपले ह्युमन जाणार.
रोबोट. Okay, good. Kalyani, कोणत्या वर्गात शिकते तू? आठवी. तू या ठिकाणी भेट द्यायला आली, तुला आता भेट देऊन कसं वाटते?
खूप चांगलं आहे.
खूप चांगलं वाटतं. काय पाहिलं बरं तू आतमध्ये?
तर ते आर एल व्ही बघितलं, ते कसं लॉन्च होतं, कसं ते सॅटेलाइट सोडतं, कसं मध्ये मग खाली येतं, एकदम स्पीडने
हा हा हा, बर. स्पीड आल्यानंतर ते कुठं पडलं पडतं?
समुद्रामध्ये.
समुद्रामध्ये. त्याच्यामुळेच हे प्रेक्षक हे काय घेतलेलं सेंटर ही निवड केलेली आहे की जवळ याचा समुद्र असल्यामुळं जे की आपण पाहतो इकडं जे आपल्याला हे जे पुष्प लॉन्चिंग व्हिकल जे आहे त्या या व्हिकलवर बस त्या याला ठेवलं जातं रॉकेटला आणि ते वन वरती आकाशामध्ये जातं आणि ते सोडल्यानंतर ते वापस येतं. परंतु ते ज्यावेळेस रॉकेट वरती आहे तेवढ्यापर्यंत थांबल्यानंतर मात्र पडल्या तर कुठं पडतंय? समुद्रामध्ये पडतंय. आणि इकडे सगळा भाग आहे म्हणून आपण या ठिकाणी किंवा माननीय भारत सरकारने ही जागा निवडलेली आहे. सगळ्यात पहिलं हे विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे. आज आमच्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि माननीय आयुक्तांची आमच्या जी संकल्पना आहे की महानगरपालिकेतले शाळेतले विद्यार्थी कुठेही कमी नाहीत, ते सुद्धा इस्रो असेल किंवा नासा असेल अशा सेंटरला सुद्धा भेट देऊ शकतात आणि संशोधन करू शकतात. म्हणून आजच्या या भेटीसाठी मी माननीय आयुक्त सरांचं, माननीय प्रशासक महोदयांचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. चला.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.